नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये न- आपल्याशी सहर्ष स- स्वागत करत आहे. आपण पाहू शकता की गेल्या काही दिवसापासून आ- अर्धापूर शहरासह सह म नांदेड जिल्हा नांदेड जिल्हा व महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. या अर्धापूर शहरामध्ये पाहू शकता की या ठिकाणी अवघ्या काही थोडा उशीर झाला असताच या ठिकाणी थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण काही तरुण अ, जाळ करून या ठिकाणी शेकोटी करून बसलेले आहेत. तर आपण जाणून घेऊया की यांच्याकडून की ह्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा अ, थंडीचं प्रमाण कशा पद्धतीनं आणि कसं आहे. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी थंडीचं प्रमाण कसं वाटतंय आपल्याला?
या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा जास्त थंडी आहे.
या थंडीमुळं काय पिकावर वगैरे काही नुकसान वगैरे काही?
त्यांना हरभरा फिरभरा चांगला आहे, गहू हरभरा चांगला आहे. हळदीला परेशानी, केळीला परेशानी, हळदीला परेशानी.
बरं, माणसांच्या आरोग्यावर काही अ, नुकसान होत आहे का?
होत आहे ना, थंडीमुळे होणार ना नुकसान. लेकरावर, लहान लहान लेकरावर, याच्यावर थंडीमुळे सर्दी होणं, खोकला येणं चालूच राहणार.
म्हणजे सर्दी, अ, खोकल्याचं प्रमाण, तापेचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे.
वाढलेले.
काही पिकावर सुद्धा नुकसान होत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा जी.
आप क्या कहना चाहते हो ये ठंडी के बारे में?
बोल बोल.
सर्दी से ये साल बहुत ज़्यादा है, थोड़ी परेशानी हो रही सर्दी से.
ठंडी की तरफ से कुछ प्रॉब्लम का, जो जो आप जो काम करते हो उसमें कुछ दिक्कत है क्या?
हाँ, साइड सर्दी काम नहीं हो रहा.
हो रहा. तुला बोलतो तुला.
उससे कुछ नुकसान? काम नहीं हो रहा तो नुकसान भी होता होगा ना?
हाँ, जैसा आप आ, कहीं साइड पे काम नहीं कर सकते.
अप अँड डाऊन के वास्ते भी प्रॉब्लेम आता होगा?
हाँ, अप एंड डाउन क्या.
आपण पाहू शकता की या ठिकाणी थंडीमुळं खूप लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. आपण जाणून घेतलं या अर्धापूरवासियांच्या समस्या. काळजी घ्या, सतर्क राहा, कारण थंडीचं प्रमाण पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. लहान लेकरांच्या अ, तब्येतीची काळजी घेणं काळाची गरज आहे. सर्दी, खोकला, ताप हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं सुद्धा आहे. मी Bhagyashesh wartaसोबत आनंदराव शिनगारे, नांदेड, अर्धापूर.